कोकणातल्या एका निसर्गरम्य गावात आर्यन नावाचा एक तरुण राहत होता. तो खूपच शांत स्वभावाचा, मनमिळाऊ आणि आतून खोलवर संवेदनशील होता. त्याचा जीव फक्त चित्रकलेत रमायचा. प्रत्येक रंगातून तो काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असे. कधी दुःख, कधी प्रेम, तर कधी आठवणी. सायली गावातल्या लायब्ररीमध्ये काम करत होती. तिच्या डोळ्यामध्ये एक निरागस झळक होती, पण तिच्या मनात खोल कुठंतरी एक उदासी होती, जशी एखाद्या पुस्तकातला शेवट वाचायचा राहिलेला असतो. तिला वाचनाची आवड होती, कवितांची, जुन्या प्रेमकथांची. ती स्वप्नात हरवलेली असायची, पण वास्तवाशी लढणारीही होती. एका वर्षी गावात एक कला प्रदर्शन भरवण्यात आलं. आर्यनची चित्र तिथे झळकली होती. सायली तिथे पहिल्यांदाच आली होती आणि एका चित्रासमोर थबकली. ते चित्र होतं एका खिडकीत बसलेल्या मुलीचं, जी बाहेर पडणाऱ्या पावसाकडे पाहत होती. सायलीला हे चित्र जणू आरशासारखं वाटलं, अगदी स्वतःसारखं. तिथंच त्याची नजरानजर झाली. हे चित्र तुम्ही काढलं का? सायलीनं विचारलं. हो, पण तूच त्यात का दिसतेस? आर्यनचं उत्तर होतं. त्या एका वाक्याने सुरुवात झाली होती एका अशा नात्याची जी नावाला नव्हती, पण भावनांनी गोंजारलेली होती. सायली आणि आर्यन यांची भेट आता रोज व्हायला लागली. ग्रंथालय, नदीकाठ, गावची पारंबी किंवा एखाद्या जुन्या मंदिराच्या गाभाऱ्यात दोघेही भेटत आणि आयुष्याच्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करत. सायली कविता म्हणायची, आर्यन रंग भरायचा. ती म्हणायची, काही रंग शब्दामध्ये सापडतात, तो हसायचा, आणि काही शब्द रंगात हरवतात. सायली आपल्या आयुष्याविषयी फारसं बोलत नसे, पण आर्यनच्या नजरेत ती सुरक्षित वाटायची. आर्यनने कधी तिच्यावर जबरदस्ती केली नाही. त्याचं प्रेम गप्प राहिलं, पण साऱ्या रंगामध्ये तिचाच चेहरा दिसत राहिला. एक दिवस आर्यनने ठरवलं, सायलीला सगळं सांगायचं. सायली, मी मी तुझ्यावर प्रेम करतो. तू राहशील का माझ्या रंगामध्ये कायमची? सायली त्या क्षणी हसली, पण तिचं ते हसू खोल कुठेतरी भरून आलेल्या अश्रूंसारखं होतं. तिने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त आर्यनच्या हातात एक पुस्तक दिलं, तिचं आवडतं. आणि त्याच रात्री सायली गायब झाली. ना फोन, ना पत्र, ना निरोप. गावात कळलं, सायलीचं कुटुंब तिला शहरात घेऊन गेलं होतं तिचं लग्न ठरवण्यासाठी. तिला त्या नात्याचं ओझं नको होतं, पण तिच्या इच्छेला विचारलं गेलंच नव्हतं. आर्यन एका वाऱ्याच्या झुडकेसारखा थांबून गेला. त्याच्या रंगामध्ये आता फक्त काळं आणि राखाडी होतं. पण त्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर त्याला तिचं एक वाक्य मिळालं, कधी भेटलो तर पावसात भेट, कारण अश्रू आणि पाऊस वेगळे करता येत नाही. त्या दिवसानंतर आर्यन प्रत्येक श्रावणात, प्रत्येक पहिल्या पावसात त्या जुन्या वाड्याच्या खिडकीत बसलेला असतो. हातात तिचं पुस्तक आणि मनात तिची कविता. सायली परत आली नाही, पण ती जिथे कुठे असेल, आर्यनच्या आठवणीत, त्याच्या चित्रात आणि त्याच्या शेवटच्या पावसात कायम राहिली आहे.
अधुरीच प्रेमकथा खरी असते, कारण ती कधीच संपत नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच व्हिजिट देत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच हृदयस्पर्शी कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.